नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मदाय आयुक्तालय पदभरती 2025 सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला नोटिफिकेशन देण्यात आलेली आहे. अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमधून आपण PYQ based question, त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पदभरती करता त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार सुरू करतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता स्पेशली संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो आणि हे सर्व प्रश्न काय आहे अतिशय इम्पॉर्टंट असतील की जे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न 100% तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. तर बघा, पहिला प्रश्न आपण पाहूया. मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये कशाचा वापर केला जातो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला निवडायचं आहे. बघा, silver chloride, sodium nitrate, silver nitrate आणि पोटॅशियम नायट्रेट या चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय असेल की मतदाराच्या बोटावर जे मतदाराच्या वेळी शाई लावण्यात येते त्यामध्ये कशाचा वापर केला जातो, त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 3 सिल्वर नायट्रेट याचा वापर केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? बघा, पानिपतचं युद्ध सर्वांना माहिती आहे, परिचयाचं आहे, परंतु हे जे ठिकाण आहे पानिपत हे कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. उत्तर प्रदेश, पंजाब, बिहार, हरियाणा असे पर्याय तुम्हाला दिलेली आणि योग्य उत्तर काय करायचं कमेंटमध्ये द्यायचं. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढं कमेंटमध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचा सराव होणार आहे. बघा, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात येतं तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर 4 हरियाणा या राज्यामध्ये ते ठिकाण येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गंगटोक ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? राज्य आणि राज्याच्या राजधान्या हे सुद्धा आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला काय प्रश्न विचारला गेला आहे की गंगटोक हे जे शहर आहे हे खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा, त्रिपुरा, मिझोरम, मणिपूर, सिक्कीम. काय उत्तर असेल याचं? तर योग्य आणि अचूक पर्याय असेल, अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 4 सिक्कीम. गंगटोक ही सिक्कीम या राज्याची राजधानी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
जगातील सर्वात मोठे बेट कोणतं आहे? बघा, जगामधील सर्वात मोठं बेट तुम्हाला विचारलेले, पर्यायामध्ये तुम्हाला बेटांची नावं दिलेली. बघा काय, टास्मानिया आहे, ग्रीनलँड आहे, आईसलँड आहे आणि नॉर्वे. काय उत्तर येईल? योग्य आणि अचूक उत्तर येईल जगामध्ये सर्वात मोठं असलेलं बेट जे म्हणाल तर ते आहे ग्रीनलँड. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. उद्यमशील या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? उद्यमशील या शब्दाचा योग्य अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. व्यवस्था, उद्योगी, भांडवलशाही, प्रवृत्ती काय असेल? बरोबर उत्तर देत चला. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदाच आले असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला तुम्ही काय करा, सहभागी व्हा. बघा काय उत्तर आहे उद्यमशील या शब्दाचा योग्य अर्थ काय होतो तर उद्योगी. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे तुम्हाला विचारलेले महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? नागपूर व भंडारा, सातारा व सांगलापुरी, धुळे व जळगाव, यवतमाळ व परभणी. काय उत्तर असेल? महाराष्ट्रात सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 1, नागपूर व भंडारा या जिल्ह्यामध्ये काय मॅग्नीजचे साठे महाराष्ट्रात सर्वात जास्त आढळून येतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अंतःकरण या शब्दाची संधी ओळखा. काय आहे अंतःकरण या शब्दाची संधी ओळखायची बघा तुम्हाला, स्वर संधी, विसर्ग संधी, व्यंजन संधी किंवा यापैकी नाही. काय उत्तर असेल अंतःकरण या शब्दाची संधी? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, विसर्ग संधी. ती अंतःकरण या शब्दाची संधी कोणती आहे तर विसर्ग संधी. पुढचा प्रश्न आपण बघूया. 1857चे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? 1857चे भारतीय स्वातंत्र्य समर हे जे पुस्तक आहे किंवा हा जो ग्रंथ आहे हा कोणी लिहिलेला आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. काय असेल याचं योग्य उत्तर? पर्याय नंबर 4, विदा सावरकर यांनी काय केलेलं आहे? 1857चे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ विदा सावरकर यांनी लिहिलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. देशातील पहिले धूम्रपान मुक्त राज्य कोणतं आहे? देशातील पहिलं धूम्रपान मुक्त राज्य विचारले तुम्हाला. बघा पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आपल्याला निवडायचे. देशातील पहिले धूम्रपान मुक्त राज्य, पर्यायामध्ये कोणकोणते राज्य दिले? सिक्कीम दिलेले, त्यानंतर हिमाचल प्रदेश दिले, उत्तराखंड दिले आणि मेघालय दिलेले. योग्य उत्तर काय येईल त्याचं? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 2, हिमाचल प्रदेश हे देशातील पहिलं काय आहे धूम्रपान मुक्त राज्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
विद्युत प्रवाह मोजण्याची एकक खालीलपैकी कोणती आहे? सर्वात सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल की विद्युत प्रवाह, विद्युत म्हणजे विद्युतच्या रोजचा आपला संबंध आहे, मग हा प्रवाह मोजण्याचं एकक तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, ॲमीटर आहे, अल्टीमीटर आहे, फोटोमीटर आहे, डायनोमीटर आहे. योग्य उत्तर काय येतं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 ॲमीटर. विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक काय आहे? ॲमीटर, म्हणजे त्याला आपण ॲम्पियरसुद्धा म्हणतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कालिकत बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? कालिकत जे बंदर आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. कर्नाटक, गोवा, केरळ, आसाम असे चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. कालिकत बंदर कोणत्या राज्यामध्ये येतं? पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे, केरळ या राज्यामध्ये येतं कालिकत बंदर. पुढचा प्रश्न आपण बघूया. डेक्कन सभेची स्थापना कोणी केली होती? IMP प्रश्न आहे, बऱ्याचशा परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होऊन गेलेला आहे. डेक्कन सभेची स्थापना तुम्हाला विचारलेली. बघा, पर्यायामध्ये लोकमान्य टिळक दिले, गोपाळकृष्ण गोखले दिले, गणेश आगरकर दिले आणि महादेव गोविंद रानडे दिलेले. तर डेक्कन सभेची स्थापना कोणी केलेली आहे? पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. महादेव गोविंद रानडे यांनी काय केले? डेक्कन या सभेची स्थापना केलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे. स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक विचारलेले तुम्हाला. बघा, पर्यायामध्ये कोणकोणते लेखक दिलेले? Mulk Raj Anand, Sarojini Naidu, Shobhaa De, Arundhati Roy. Speed post या पुस्तकाचे लेखक कोणते असेल? पर्याय नंबर 3 शोभा डे ह्या काय आहे? स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचे CIDचे मुख्यालय कुठे आहे? महाराष्ट्राचं CIDचं मुख्यालय तुम्हाला विचारलेले. पर्याय दिले पुणे, मुंबई, नागपूर, नांदेड. काय उत्तर असेल तिचं? महाराष्ट्राचं CIDचं मुख्यालय कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. पारा या मूलद्रव्याची संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. काय? पारा या मूलद्रव्याची संज्ञा तुम्हाला विचारलेली आहे. बघा, AU, Ag, Hg, Pb या सर्व संज्ञा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी पाऱ्याची विचारलेली, त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 Pb ही काय आहे? पारा या मूलद्रव्याची संज्ञा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना, त्याचं नाव काय आहे? वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना कोणत्या ठिकाणी आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये, असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. आणि कुठला आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना कोणता आहे असाही प्रश्न येईल. त्याचं नाव आहे वसंतदादा पाटील साखर कारखाना आणि कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा अहमदनगर, सांगली, पुणे, सोलापूर. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. अचूक उत्तर येईल त्याचं पर्याय नंबर 2 सांगली या ठिकाणी. आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना कुठं आहे? सांगली या जिल्ह्यामध्ये. आणि कोणता आहे विचारलं तर वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना. पुढचा प्रश्न आपण बघूया. किरणोत्सारी या संकल्पनेचा शोध कोणी लावला? किरणोत्सारी या संकल्पनेचा शोध कोणी लावलेला आहे? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, Abraham Lincoln, Einstein, Henry Becquerel आणि यापैकी नाही. काय उत्तर असेल? अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3 हेनरी बेकवेल यांनी काय किरणोत्सारी या संकल्पनेचा शोध लावलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षी झालेली आहे आणि कोणी केली असाही प्रश्न येतो. कोणत्या वर्षी झाली असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले 1947, 1959, 1965 आणि 1947. तर भारतात आणि महाराष्ट्रात यावर दोन ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर महाराष्ट्रात हरित क्रांतीची सुरुवात कोणी केली असाही प्रश्न विचारला जातो, कधी केली असाही विचारला जातो. या ठिकाणी तुम्हाला भारतात विचारलेलं आहे. पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. 1965मध्ये भारतात हरित क्रांतीला सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. अमृतवेल या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं आहे? अमृतवेल नावाचं पुस्तक तुम्हाला विचारलेलं. बघा विनोबा भावे, नाशी फडके, वीस खांडेकर, गौन दांडकर. योग्य उत्तर काय असेल? अमृतवेल हे पुस्तक कोणाचं आहे? तर ते आहे वीस खांडेकर यांचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रस्किन बॉन्ड हे कशासाठी प्रसिद्ध आहे? काय विचारलेले तुम्हाला? रस्किन बॉन्ड हे कशासाठी प्रसिद्ध आहे असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. खाली तुम्हाला पर्याय दिलेले आहेत आणि योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा चित्रपट, संगीत, लेखक, चित्रकार. मग रस्किन बॉन्ड हे कोण आहेत? म्हणजे दिग्दर्शक आहेत का, संगीतकार आहेत का, लेखक आहेत का, चित्रकार आहेत? तर ते कोण आहेत? लेखक आहेत. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी गोदावरी नदी खोऱ्याचा भाग नाही. खाली तुम्हाला काही पर्याय दिलेले आणि त्यापैकी कोणता भाग असा आहे की जो गोदावरी नदीच्या खोऱ्यामध्ये येत नाही असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा पूर्णा, प्रवरा, पांझरा, भातसा. कोणता गोदावरी नदी खोऱ्याचा भाग नाही आहे? मग पूर्णा, प्रवरा, मांजरा हा काय आहे? गोदावरी नदी खोऱ्याचा भाग आहे, परंतु भातसा हे जे आहे हे गोदावरी नदीचा खोऱ्याचा भाग नाही आहे, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 भातसा. पुढचा प्रश्न आपण बघूया.
तहसीलदार हा कोणत्या वर्गाचा शासकीय कर्मचारी आहे? तहसीलदार हा कोणत्या वर्गाचा शासकीय कर्मचारी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. Class 1, class 2, class 3, class 4 असा तुम्हाला पर्याय दिलेला आहे. तर तहसीलदार कोण असतो? क्लास 1 अधिकारी असतो. म्हणून याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, वर्ग 1चा हा काय आहे? शासकीय कर्मचारी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खर्ची पूजा हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. खर्ची पूजा हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम असे पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि तुम्हाला काय करायचं आहे? योग्य उत्तर द्यायचं आहे. खर्ची पूजा त्रिपुरा या राज्याचा हा काय महत्त्वाचा सण आहे आणि त्रिपुरा राज्यामध्ये हा सण साजरा केला जातो, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. नेरी ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? नेरी ही जी संस्था आहे ही कोणत्या ठिकाणी आहे? बघा, पुणे, नाशिक, नागपूर, नांदेड. योग्य उत्तर काय असेल? कमेंटमध्ये उत्तर देत चला. नेरी ही जी संस्था आहे हे हिचं ठिकाण तुम्हाला विचारलेलं आहे, तर ती कोणत्या ठिकाणी आहे? नागपूर या ठिकाणी आहे. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मूलभूत हक्क ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे? मूलभूत हक्क ही जी संकल्पना ही कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे? बघा, पर्याय तुम्हाला दिलेले तर अमेरिका, इंग्लंड, कॅनडा, रशिया. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल की मूलभूत हक्क ही जी संकल्पना ही अमेरिका या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून 1500 प्रश्नाचा संच त्याची PDF तयार केलेली आहे आणि ज्यांना कोणाला लागत असेल त्याला मी पुढच्या व्हिडिओमध्ये व्हॉट्सअप नंबर देईल, त्यामध्ये त्याची किंमत देईल आणि तिथून त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्हाला ती PDF लगेच भेटून जाईल. बघा, पुढचा प्रश्न काय, रास्त गोफ्तार या नावाचे साप्ताहिक कोणी सुरू केलेले आहे? रास्त गोफ्तार या नावाचे साप्ताहिक कोणी सुरू केलेले? विनोबा भावे, सरदार पटेल, दादाभाई नौरोजी किंवा यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला खाली लिहून दिलेलं आहे. दादाभाई नौरोजी आणि खर्शेदजी कामा यांनी रास्त गोफ्तार ही संस्था सुरू केलेली आहे आणि कधी केलेली आहे तर त्याचं इसवी सन आहे 1854मध्ये आणि कोणत्या ठिकाणी सुरू केलेली आहे असा प्रश्न जर आला तर मुंबई या ठिकाणी ही रास्त गोफ्तार या नावाचे जे साप्ताहिक आहे हे दादाभाई नौरोजी आणि खरशेदजी कामा यांनी मिळून सुरू केलेले आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
ज्यांना कोणाला 1500 प्रश्नाची PDF आवश्यक असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा, त्यांना लगेच ती पाठवून दिली जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचे कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.